हॅलो हां सर नमस्कार शरददादा सोनवणे बोलताय ना हां सर मी नारायणगावहून बोलते साधना पावसकर हा सर माझं काम होतं जरा साधना पावसकर नारायणगावहून बोलते मी बोला काय हां हां माझं जरा काम होतं भेटायचं होतं थोडं आश्रमाविषयी काम होतं माझं आश्रम विषय म्हणजे वृद्ध वृद्ध माता पित्यांसाठी मला आश्रम ओपन करायचं आहे मी धनगरवाडीला जागा घेतली आहे सर तर तेव्हा हा तर ते बांधकामासाठी माझ्याकडे फंड नाही आहे सर तर मी म्हटलं होतं की थोडंकार मदत वगैरे झाली असती तर चांगली गोष्ट होती बरोबर वृद्धाश्रमासाठी आम्ही समाजामध्ये वृद्धाश्रम करू नका म्हणतो जेणेकरून लोक आमचे आई वडिलांना सहज जास्त ओढतात आणि ते पैसे देऊन तेवढे नेऊन ठेवायचा प्रयत्न करतात तो भाग आहे सर मान्य आहे परंतु जे भाषण खातो त्या गोष्टीला मी कुठे प्राधान्य देत बघा नाहीतर कसं आहे ना सर की आता आपण बघतोय रस्त्याने किती लोक असतात असे मग त्याला मग ते रस्त्यावर राहण्यापेक्षा आपण त्याला चप्पर देतोय सर आणि अन्न पाणी देतोय माझ्या इथलं लोक तालुक्यामध्ये ते वळण वेगळं लागतंय आम्ही नेहमीच सांगत असतो लोकांना ग्रामीण भाग अजून नेत आहे आता आमच्याकडे एक वृद्धाश्रम झाले ते सगळी मुंबईचे लोक तिथे ठेवलेले त्यांनी काय करणार तिथे तुम्ही जावं ना आता त्या नागरीला हो काय उपयोग होतो आमचं जे पद्धतच नाही ग्रामीण मधला शेतकऱ्याचा पोरगा कधी आई बापला ठेवून द्यावं हो ना ते तर आहे दुर्दर्शन बांधतात आणि मुंबई आणि महाराष्ट्रात माणूस आहे तसं नाही नाही आपण कसं कोणाकडे पैसे नाही घ्यायचे आपल्याला फक्त मोफत मध्ये मोफत मला सांगा खायला लागतं पाहिलं लागतं डॉक्टर लागतं ते फंडावरच अवलंबून मला असं वाटतं की आमच्याकडे जी पद्धत आहे ग्रामीण मधलं एकही शेतकरी पण ते सांभाळतो हो सांभाळतो अर्थातच हो सांभाळलंच पाहिजे हो अर्थातच ना मग पण नाही काही लोक नाही सांभाळत ना मुंबई मुंबईवरनं नाही ना आणायची आपल्याला ऍडमिशन कोणी घेतो कुठं हो नाही नाही आपल्याला जिथे कुठे आता ह्या एरिया मध्ये जिथे कुठे मिळतील ना तिथून त्यांना उचलण्या एसटी स्टँडला बघा सर नारायणगावच्या एस टी स्टँडला आज किती वर्ष तीन तीन लेडीज आहेत मी रोज बघते त्यांना श्� तिथे आहेत आपल्या इथे काय नाही कोण ज्या लेडीज असतील ना त्या इथे त्यांचं चालू आहे तो विषय नाहीये गोष्ट ज्यांच्याकडे आई वडील आईवडील हे सगळं ते तर झाले पण मी त्यांची चौकशी केली तर त्यांना मुलं नाही सांभाळत आहेत सर मी चौकशी केली त्यांची मला त्यांची माहिती द्या मी पाहतो बर चालेल चालेल ओके ठीक आहे ठीक आहे ओके